भाजपची उलटी गिनती सुरू. एकनाथ शिंदे आणि अजितदादांना सोबत घेऊन फायदा कमी नुकसानच झालं. देवेंद्र फडणवीसांची नाचक्की. या दोन उपटसुंबांना घेऊन नेमका फायदा काय झाला असा प्रश्न आता भाजपलाच पडणार आहे. कारण एक महत्त्वाचा रिपोर्ट समोर आलेला आहे. त्यानुसार राज्यामध्ये भाजपला धक्का बसताना दिसत आहे. एवढंच नव्हे तर भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला सुद्धा मोठा धक्का बसणार आहे. लोकसभा 2024ची निवडणूक जवळ येत आहे आणि त्या दृष्टीने वेगवेगळे ओपिनियन पोल आता केले जात आहेत. सर्वात महत्त्वाचा पोल असलेला ABP न्यूजचा सी वोटर सर्वे समोर आलेला आहे, ज्याच्यामध्ये असं दिसत आहे की राज्यामध्ये महायुतीला झटका बसत आहे. महायुतीला राज्यामध्ये 19 ते 21 जागा मिळताना दिसत आहे, तर महाविकास आघाडीला मात्र 26 ते 28 जागा मिळणार आहे. एवढंच नव्हे तर मागच्या वेळेस महायुतीला 51% मतदान झालं होतं, ते आता फक्त 37% आलेलं दिसतंय. तर महाविकास आघाडीचं वोटिंग मात्र वाढलेलं आहे. विशेष म्हणजे या पोलमध्ये इतरांना 22% मतदान मिळताना दिसत आहे आणि याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा समावेश आहे. जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत आली तर अजूनच जास्त सीट महाविकास आघाडीला मिळणार आहे. तर एकीकडे भाजपचा सुपडा साफ होताना दिसत आहे. विशेष गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादांना घेतल्यामुळे तर जास्त नुकसान झालेलं दिसत आहे. जनतेने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही फोडाफोडी करून भाजपने नुकसान करून घेतलं. तसेच देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे महाराष्ट्रामधली भाजप संपणार आहे. देवेंद्र फडणवीस यांचं वागणं जनतेला आवडलेलं नाही. त्यामुळे इतर राज्यामध्ये जरी भाजपला विजय मिळाला असला तरी महाराष्ट्र जिंकणं भाजपसाठी कठीण आहे. तर दुसरीकडे काही लोकांनी अशा सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे की 5 जागासुद्धा महायुतीला मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो, भाजपसाठी धोक्याची घंटा समोर आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, महायुतीला किती जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला किती जागा मिळतील? तुम्हाला काय वाटतं ते जरूर सांगा. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.